मी माझी मराठी कविता बुध्द मनाची ज्योत ही सादर करत आहे. चलूया बुध्द मनाची ज्योत. प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली. ह्या रानावनात तुझी साथ राहिली, ह्या रानावनात तुझी साथ राहिली, आयुष्य संगीतातून तार तू छेडली, आयुष्य संगीतातून तार तू छेडली. चांदण्या शिंपीची रे ती रात भावली, चांदण्या शिंपीची रे ती रात भावली, मधुसाधनेची तू ही कात टाकली, मधुसाधनेची तू ही कात टाकली. प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, प्रेम बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली. ह्या रात पावलांनी झुळूक चालली, ह्या रात पावलांची झुळूक चालली, अंधारा मनाने रे ही साथ सोडली, अंधारा मनाने रे ही साथ सोडली. दुःख आसवांची तू ग प्रेम माऊली, दुःख आसवांची तू ग प्रेम माऊली. सूर्यप्रकाशाची आज पहाट झाली, सूर्यप्रकाशाची आज पहाट झाली, प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, प्रेमगंधाची कली तू जगा फुलली. बुध्द मनाची ज्योती भीम सावली, बुध्द मनाची ज्योती भीम सावली. आकाशी नील रंगाची ज्योत पेटली, आकाशी नील रंगाची ज्योत पेटली, ह्या बुद्ध क्रांतीची ती शलाका ठरली, ह्या बुद्ध क्रांतीची ती शलाका उठली. हातात हात ती मन शांती लाभली, हातात हात ती मन शक्ती लाभली, हे जीवनाचे गाणे ती सध्या ठरली, हे जीवनाचे गाणे ती सध्या ठरली. प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, प्रेमगंधाची कली तू जगा फुलली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली, बुध्द मनाची ज्योत ही भीम सावली.